बागलाण तालुक्यातील धांद्री येथे वंचित बहुजन आघाडी शाखेचे जल्लोषात उद्घाटन. तालुक्यातील धांद्री येथे वंचित बहुजन आघाडी शाखेचे उद्घाटन नाशिक पूर्व जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ अहिरे यांच्या हस्ते संपन्न झाले. शाखा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा उपाध्यक्ष जितेंद्र बच्छाव हे होते. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत यावेळी वंचितचे तालुका अध्यक्ष शेखर बच्छाव, शाखा अध्यक्ष प्रशांत पवार यांनी केले. याप्रसंगी अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. यावेळी वंचितचे जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ अहिरे यांनी सांगितले की सर्व वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याशिवाय पर्याय नाही. यावेळी कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव संजय भाऊ जगताप, जिल्हा उपाध्यक्ष जितेंद्र बच्छाव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते गजेंद्र चव्हाण, भाक्षी ग्रामपंचायत सरपंच चेतन वनीस, जिल्हा संघटक दीपक बच्छाव, विकास देवरे, सुनील जगताप, जिल्हा नेते आनंद आढाव, यशवंत निकम, तालुका उपाध्यक्ष संजय पवार, बंटी काकळीज, नंदू सोनवणे, धांद्री सरपंच आदींसह नागरिक उपस्थित होते. धांद्री शाखेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धांद्री शाखा अध्यक्ष प्रशांत पवार, भास्कर गांगुर्डे, गणेश मोरे, महासचिव उपाध्यक्ष महेंद्र मोरे, स्वप्नील मोरे, समाधान बस्ते, राकेश बस्ते, शरद जगताप, राजेश पानपाटील, जयदीप मोरे आदींनी प्रयत्न केले. सूत्रसंचालन डॉक्टर सिद्धार्थ जगताप यांनी केले. आभार दादा खरे यांनी मानले. प्रसिद्धी प्रमुख न्यूज करिता प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण.